आले का नाही?
डॉक्टर आत बाबासाहेब.
ए अरे आले का नाही ते?
झोपलेल्याला उठवायचं सोपं आहे, पण मीच घेतलेला.
आले का विचारायचं?
आले म्हणते परत पुढे.
चला जरा बाजूला चला.
जरा खाली खाली बस.
बाजूला चला.
मागची खाली आहे, श्रीकांत खाली बस.
खाली बसा, खाली बसा. खाली बसा.
खाली बसा.
चला आले का? डॉक्टर साहेब आले का? या इकडे या.
भैया तुम्ही पुकारा, काय ठरलंय काय ठरलंय ते
काढा.
तिकडे मागे.
आज मंत्रालयापर्यंत फोना तुम्ही चंद्रकांत दादा, अजित दादा सगळं झाल्यावर मग आता आलोय. सगळ्याच फोन झाल्या. हा, माझी जास्त ओळख आहे, त्यामुळे मी बोललो नाही. बाकीचे नूतन खासदार ते बाकीचे त्याचे अध्यक्ष पाणी नियोजन समितीचे अजितदादा आहेत आणि उपाध्यक्ष चंद्रकांत दादा आहेत. त्यांची हा ऑनलाईन बैठक घ्यायची आहे 2-3 दिवसात. आता सांगतो. पाणी नाही सोडलं तर तुला काय करतील माहिती. लासलगावला सभा झाली. अरे कुठे थांबले? आले आले म्हणजे माघारी जातात का इकडे येते? चला रवी पाटील सगळेजण मागे चला. पवार साहेब थोडं मागे या. येऊ द्या त्यांना आतमध्ये, येऊ द्या सगळे. या समोर या मॅडम, इकडे या, इथे या, समोर या मॅडम, इकडे या, आतमध्ये या.
तुम्ही इकडे माझ्या पुढे कशाला चालला? तुम्ही जिथं होता तिथं काय गेला नाही? त्याच्यासाठी बुवा थांबा, तुमचा फोटो काढून घेतो सगळे दादा.
बाजू सारखा दादा तिथं बसा खाली, बसा खाली. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. 2 मिनिट खाली बसा. हो मस्त, तुम्ही सांग काय चाललंय, तुम्ही सांग.
इथं दोन विषय आहेत की एक तर कालवा दुरुस्ती, इथं दोन विषय आहेत. एक तर कालवा दुरुस्ती आणि कालवा दुरुस्तीनंतर पाणीचा विषय. तर आता SE madam आमच्या ED साहेबांशी चर्चा केलेली आहे दोन्ही बाबतीत, म्हणजे कालवा दुरुस्ती बाबतीत प्लस दादा पाणी सोडण्याच्या बाबतीत. तर कालवा दुरुस्तीचं मी आपल्याला सांगतो भैया की कालवा दुरुस्तीला आम्ही जरी म्हणत असेल की 4 ते 5 दिवसाचा साधारणपणे वेळ लागेल, पण कालवा दुरुस्ती ही CBL मध्ये असल्यामुळे आम्ही ह्यांच्याशी चर्चा केली, ED साहेबांशी, SE मॅडमशी चर्चा केली, आमच्या संबंधित शाखा अभियंता. तर त्यांचं असं म्हणणं आहे दादा की कालवा दुरुस्तीला आम्हाला किमान 7 ते 8 दिवस लागतील किमान भैया. त्याच्या अगोदर एक मिनिट मला पहिलं बोलू द्या, नंतर तुम्ही. त्याच्या अगोदर झालं तर आम्हाला काहीच अडचण नाही, 4 ते 5 दिवसात पण अगोदर झालं तर आम्हाला काय अडचण, पण मॅक्सिमम वेळ आम्ही तुम्हाला मागून देतोय तेवढं. आणि एक मिनिट, एक मिनिट.
आता आज म्हणलं 4 दिवसात बाहेर आल्यावर 7 दिवसात काय खोटं आहे? काय डोकं फिरायचं काय?
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. कोणीही मध्ये बोलायचं नाही. जे तुम्हाला तुमच्या मनात प्रश्न आहे ते आम्ही विचारतो. तुम्ही बोलला तर हे विषय सगळेच बोलले तर तुम्ही सगळेच बोललेला प्रश्न समजला नाही. त्यांच्या एकदा ऐकून तर घेऊ, त्यांना काय म्हणायचं त्यांचं संपू द्या, मग आपण विचारून त्यांना.
सर, टेक्निकली बघितलं एक आठवडा, पण आम्ही 5 दिवसामध्ये हे वॉर फुटिंगवरती काम करायचा प्रयत्न करू साहेब, पूर्ण प्रयत्न करू. पाण्याचं साहेब जेवढं पाणी शिल्लक आहे, आता बिगर सिंचनामध्ये जे पाणी शिल्लक आहे ते आपल्याला पालखीसाठी पुरवायचं आहे. त्याचं नियोजन साहेब आताच चंद्रकांत दादांशी, त्यांच्या PMशी बोलणं झालं
पाणी शिल्लक आहे ते द्या की.
सर. त्याची ऑनलाईन मीटिंग साहेब म्हणाले आपण घेऊ आणि त्याच्याबद्दल
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मॅडम, तुम्ही तुमचं गाव कुठलं आहे? नाशिकचे. मॅडम, मी तुम्हाला मागाशी सांगितलं की आज आपल्या हिस्स्याचं डेड स्टॉक सोडून सगळ्या चारी पाचही धरणाचं डेड स्टॉक सोडून, पालखीचं पाणी सोडून, पिण्याचं पाणी सोडून 1.25 TMC पाणी आहे. 2 मिनिट, मला साधा प्रश्न आहे. समजा कॅनल फुटला नसता तर 20 तारखेपर्यंत कॅनल चालू होणार होता ना? मग आता कशाला बैठक पाहिजे परत?
चालवणार होतो.
6 तारीख संपर्कच नाही, 20 तारखेला कॅनल चालला होता का नाही? कालवा सल्लागार समिती ठरलं होतं का 20 तारखे?
डिस्चार्ज कमी करत जाणार होतो त्याचा,
अहो, डिस्चार्ज कमी का जास्त हा मुद्दा नाही, तो त्या चर्चेवर येतोच मी, डिस्चार्ज ह्या विषयावर चर्चेला येतोच. कॅनल 20 तारखेपर्यंत चालला होता का नाही? होय का नाही? नाही, 20 कालवा सल्लागार समिती प्रोसिडिंग 20 तारखेपर्यंत, 17 नाही, 20 तारखेपर्यंत होता. 50 का 1000 का 5000 हा मुद्दा नाही. मग आज तुम्हाला परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे? समजा 5 दिवसाला तुमचा कॅनल होणार आहे, दुरुस्ती होईल समजा 5 दिवसात, ठीक आहे. परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे तुम्हाला?
कोटा संपलेला आहे.
मी सांगतोय तुम्हाला मॅडम, नमस्कार, तुम्हाला समजतंय हो? तुम्हाला समजतंय का? मी सांगतोय 1.25 TMC पाणी आहे का नाही तुमच्याकडं? एक दुसरी गोष्ट, पालखी तुमची येणार आहे 6 जुलैला, ड्रोन नंतर 6 जुलैला, आणि ते 0.85 तुम्ही पालखीचं पाणी ठेवताय, ते प्लस तुम्ही 1.25 प्लस 0.85 पाणी आहे तुमच्याकडं 2.15. बरं, ते चला पालखीचं 2 मिनिट बाजूला ठेवू, हे तर आहेच ना 1.25 TMC. आणि ह्याला परत कालवा सल्लागारची पाणी बैठक कशाला पाहिजे तुम्हाला? कॅनल जर फुटला नसता तर पाणी आम्हाला देत होता का नाही तुम्ही 20 तारखेपर्यंत?
सर, 0.1 TMC शिल्लक आहे.
अहो मॅडम, माझा प्रश्न मस्त, तुम्ही द्या उत्तर मला. कॅनल फुटला नसता तर पाणी देणार होता का नाही? का कॅनल बंद करणार होता?
माईकवर बोला की, माईक द्या, माईक द्या त्यांच्याकडे, माईक द्या त्यांच्याकडे.
मस्कर साधा साधा प्रश्न आहे हो. कॅनल फुटला नसता तर पाणी चालतं, तुम्ही 20 तारखेपर्यंत दिला असतं का नाही?
अहो, चार पुस्तक शिकलेला घेऊ साहेब तुम्ही.
बरं ठीक आहे, पाणी हा आज 13 तारीख आहे, आज 13 तारीख आहे, 18 तारखेला 18 तारखेला तुमचा कॅनल दुरुस्त. थोडक्यात असं आहे की ह्यांना 5 दिवस लागणार आहे. चला आता कॅनलला 5 दिवस तर 5 दिवस. आता हे म्हणते गडकरी साहेब दिवसात 30 किलोमीटर रस्ते बांधतात हो. दिवसात 30 किलोमीटर आणि तुमच्या बरं ठीक आहे. आता ह्यांना 5 दिवस पाहिजे म्हणजे 18 तारीख होऊ शकतो. 18 तारखेनंतर काय ह्यांना आता ह्यांना बोलता येत नाही, ह्यांना काय म्हणायचं आता, ठीक आहे. 18 तारखे 19 तारखेला मी मोर्चा आणणार. हे निवेदन होतं, मी मोर्चा आणणार. मॅडम, प्रशासन, सगळ्या प्रशासनाला ऐकू दे तुम्ही.
हा, इथं नाही.
हे निवेदन होतं, मी 19 तारखेला मोर्चा घेऊन येणार. नाही नाही, आपण पुढे जायचं ठरवू आपण, पण 19 तारखेला मोर्चा. त्यानंतर
22 तारखेला कलेक्टरच्या ताब्यात पाणी जातं दादा.
आता 5 दिवस दिले, 5 दिवसात तुमच्या वरिष्ठांना कळवा, कालवा सल्लागार काय घ्यायचा आहे काय घ्यायचं आहे, आम्हाला फक्त पाण्याची मतलब आहे. आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे, चारी तालुक्यांना मिळालं पाहिजे. तुम्ही मंत्र्यांना बोला, मुख्य सचिवाला बोला, मुख्यमंत्र्यांना बोला, कोणाला बोलायचं बोला, आम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं. 5 दिवसात दुरुस्ती, 6व्या दिवसात कॅनलला पाणी आलं पाहिजे. नाही आलं
19.
हा. 18 तारीख होती, 19ला कॅनल सोडायचा.
20 तारखेला सगळे नेते मंडळी बसतील, इथे यायचं का अजून कुठं जायचं वर धरणावर, ते आम्ही ठरवतो सगळे.
हा
सगळेजण आला त्याबद्दल आभारी आहे, धन्यवाद. आणि आता आम्हाला लेखी पाहिजे,
खाली बसा.
5 दिवसात दुरुस्ती करतात.
ठरवा येत आता.
लेखीची नाही आपल्याला, लेखीची नाही, लेखीची गरज नाही. व्हिडिओ कॅमेरे बाहेर गेल्यानंतर कधीपर्यंत दुरुस्ती करते.
सर्वजण आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आला, तुमचं सर्वांचं अंतःकरण पूर्वक आभार आहे. पण जाताना
सावकाश जावा.
जाताना आपण सावकाश जावं, सांभाळून जावं, एवढी सर्वांना विनंती आहे.
थांबा थांबा थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा.